देवेंद्र फडणवीस आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. यानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूळगावी गावकऱ्यांसह त्यांच्या मित्रांनी आनंद व्यक्त केला. फडणवीस यांचे बालमित्र रविंद्र बोकारे यांनी फडणवीस यांना शुभेच्छा देत त्यांच्या बालपणीच्या आठवणी जागवल्या.
फार आनंदाची गोष्ट आहे की आज आमचं बालमित्र पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतोय. बालपणाच्या बऱ्याच आठवणी त्यांच्या आहेत, जे त्यांच्यातला त्यावेळेसची बुद्धिचातुर्य ते आम्हाला त्यावेळेस समजत नव्हतं, पण ते आज आता आमच्या म्हणजे पाहिल्यानंतर लक्षात येतं. बालपणात त्यांनी खूप म्हणजे इथे वेळ घालवला, बराच बरेच दिवस इथे ते राहायचे. हे आजोळ त्यांचं असल्यामुळे इथे तसं आजही त्यांचं येणं जाणं आहे. वेळ मिळाला की त्यांच्या ह्या सगळ्या यशाबद्दल पाहताना आम्हाला ते सगळ्या प्रसंग आठवतात. त्या प्रसंगांमध्ये बालपणी खेळलेल्या आमच्या वाड्यामध्ये किंवा फडणवीस वाड्यांमध्ये ज्या मस्त्या त्यांच्या होत्या, जे मिश्किलपणा त्यांचा होता तो आजही त्यांच्यामध्ये बराचसा दिसतो. आम्ही एकत्र आधी जरी भेटलो तरी त्याच पद्धतीने त्यांचा वागणं आमच्यासोबत असतं आणि त्याच्यात फार आनंद वाटतो.